akola जिल्ह्यातील balapur तालुक्यातील takli nimkharda गावात akshay sable या तरुणाच्या गांधीगिरीची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. टाकळी गावामध्ये गेल्या दोन वर्षांपासून eagle infra या कंपनीनं पाणी पुरवठा योजनेसाठी रस्ते हे खोदून ठेवलेत. मात्र गेल्या दोन वर्षांपासून धड या गावातील पाईपलाईनचं काम पूर्ण झालं ना रस्त्याची दुरुस्ती झाली. या खोदलेल्या रस्त्यांमुळे ऐन पावसाळ्यामध्ये गावकऱ्यांना चिखलामधून प्रवास करावा लागतोय. याच विरोधामध्ये गावातील akshay sable या तरुणानं अकोल्यातील maharashtra जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये gandhigiri आंदोलन केलं. अक्षय थेट साडी नेसत नेहरू पार्क चौकातील maharashtra जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये गेला होता.
पूर्ण maharashtra त आदिशक्तीची घटस्थापना होत आहे. त्यानिमित्त आदिशक्तीचे रूप धारण करून आम्ही शांतीच्या मार्गाने आज maharashtra जीवन प्राधिकरण इथे आंदोलन केलेलं आहे. मागील अडीच वर्षापासून एकोणसत्तर खेळ योजनेअंतर्गत पूर्ण रोड खोद रोड खोदलेले आहेत, पण अजूनपर्यंत आमचे रोड हे दुरुस्त करून देणे कंपनीचे काम होते, पण अजून करून देण्यात आले नाही.